आपण पूर्वरंगाचा विराम करू आणि या ठिकाणी जाईल. हे जगदंबे, तो आमच्या सगळ्यांच्या मातृरूपात राहा. आणि मुद्दाम सांगतो, मातृरूपात राहण्यासाठी बाईच्याच जन्माला आलो पाहिजे असं नाही. संतांचा देह जरी पुरुषाचा असला तरी त्याच्यामधलं हृदय जर आईचं असेल तर माणसं म्हणतात ज्ञानोबा माऊली. माता की जय. आणि सगळ्या देवाने प्रार्थना केली, हे जगदंबिके, असा सतत कोणीतरी राक्षस माजणार आणि आम्ही तुझी प्रार्थना करत बसणार, हा जो वेळ वाया जातोय तो जरा वाचवूया की. असं कर, तो आमच्या मध्येच राहा. आणि मग देवीनं प्रश्न विचारलाय, कुठं राहू? तुमच्यामध्ये मी राहते, कुठं राहू, कशी राहू? तर याचं उत्तर सगळ्याच हेच हृदय. त्या मातृत्वाच्या रूपानं देवीचा वास आपल्या सर्वांच्या मध्ये आहे. महाराज, फक्त एकच आहे, आतमध्ये राहून ते सगळं चांगलं असेल ते सांगत राहते, ऐकणं आपलं काम आहे. आई काही चुकीचं ते दाखवणारी जीवसृष्टी आहे. तसं या मंदिराच्या, या परिसराच्या प्रांगणात छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन दाखवणारी एक शंभू सृष्टी निर्माण करावी असा आपल्या सगळ्या ट्रस्टचा संकल्प आहे. तसंच छत्रपती शंभूराजांचाही पाळणा त्यांनी गायला जागच करण्यासाठी. आपण म्हणाल शंभू.
त्याबद्दल चाफळे गुरुजींनी आपल्याला या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यांचे वडील गोविंद.
शिवाय लक्ष्मी, सरस्वती, काली या सर्व जे आगमन असतं ते सुकर करण्याचं
प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये हा करूया आणि जो काही यज्ञ हा मोठा घाट घातलेला आहे
प्रेरणा लागते, कोणतरी खंबीरपणे उभं राहावं लागतं आणि धनंजयराव देशमुख यांनी हे नेतृत्व स्वीकारलं. या नेतृत्वाचा आणि या ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समरसतेच्या माध्यमातून केला जातोय.
ऋणातून मुक्त नाही पण त्यांच्या ऋणामध्येच बांधलं जाण्यासाठी कायमस्वरूपी म्हणून आमचे अमोल गहिने आणि भैया शिंदे हेही त्यांना एक शिवप्रतिमा देऊन त्यांचा सत्कार करतायत.
या सहस्त्रचंडी यज्ञाच्या निमित्तानं त्यांनी विश्वामध्ये शांतता लाभावी, याचबरोबर माणसांना शारीरिक मानसिक.
त्याबद्दल त्यांना विशेष धन्यवाद. हा सर्व कार्यक्रम होत असताना ज्यांनी हे सर्व कार्यक्रम पार पडत असताना जे मानपत्राचं शब्दांकन.
पुढे कृतज्ञता व्यक्त करतो. आपण सर्व कार्यकर्ते मंडळींनी हा जो काही सन्मान केला त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. आज एक आणखीन एक फक्त वैशिष्ट्य सांगायचं राहिलं, तेवढं सांगतो आणि थांबतो. आज इथे तीन आफळे एकत्र आहेत या स्टेजवर, बघितले का? आहेत की नाही? म्हणजे आम्ही केव्हाही काही म्हणलं ना, बघा, या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. बरोबर, ते लक्षात ठेवा. म्हणजे काली स्वरूपामध्ये, लक्ष्मी स्वरूपामध्ये आणि सरस्वती स्वरूपामध्ये. आजचं वैशिष्ट्य आणखीन एक सांगतो. आ यांच्या आडनावात सगळ्यांच्या आ आहे, बरं का? आणि आज कृत्तिका नक्षत्र आहे. मी ज्योतिषी आहे म्हणून थोडं सांगणं मला आवश्यक आहे की मी नक्षत्र संज्ञा फलावर केलेलं आहे काल, म्हणून कृत्तिका नक्षत्राचं प्रथम चरण जे आहे त्याचं अक्षर आ आहे, बरं का? आज कृत्तिका नक्षत्रच आहे आणि ते प्रथम चरणाचे आ अक्षराचे तीन आकार इथं बसलेले आहेत, बरं का? त्यामुळे वेगळा आकार लावायची जरूर नाही, इतकं काम यांनी छानपैकी करून ठेवलेलं आहे. मी पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. नमः पार्वती पतये, हर हर महादेव, जगदंबा माता की जय. ओम.